Santhagar नावाचा आम्ही वृद्धाश्रम चालू केलं. ज्या वृद्धांना, जे निराधार वृद्ध आहेत, अशा वृद्धासाठी आम्ही एक वेगळं विश्व चालू केलं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही अनाथ आश्रम चालू करणार आहोत. ज्या मुलांना आई वडिलाचं छत नाही, आपणास यासाठी सांगतो की आपल्या आजूबाजूला जर कोणी सात वर्षाच्या खाली बगर मायबापाचे मुलं असतील, त्यांनी आमच्याकडं आणून सोडावं. मी व माझी पत्नी करुणा त्याचं पालकत्व स्वीकारणार आहोत. आणि हे जे मुलं घडतील या मुलांना कोणती जात राहणार नाही. जातीच्या कालामध्ये एक माणूस म्हणून राहील. मानव माणुसकी घडवण्याचं काम आम्ही आम्ही जोपर्यंत जिवंत आहो तोपर्यंत आमच्यानं जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही करणार आहोत. मित्र हो, आपण दरवर्षी विवाह मेळावा घेतो. यावर्षी सुद्धा आपण सव्वीस मेला सामूहिक विवाह मेळावा ठेवलेला आहे. आपले जवळपासचे कोणाचे लग्न असतील, कृपया आपल्या मुलांच्या अपत्याच्या लग्नावर खर्च न करता आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी तो खर्च करावा, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि हा जो